नमस्कार, मी Nagesh Holkar. तर आत्ता आपला विषय आहे निसर्ग आणि माणूस. माणसाचे निसर्गाशी जन्मजन्मीचे संबंध असतात. जन्मजन्मीचे संबंध असतात, अतोनात संबंध असतात. माणूस निसर्गाशिवाय जगू शकत नाही, राहू शकत नाही. पदोपदी त्याचं निसर्गाशी काम पडत असते. कारण माणसाला निसर्गातूनच सर्व वस्तू मिळतात. निसर्गातून जे त्याला पाहिजे, जे हवे आहे, या सर्व वस्तू त्याला निसर्गातून मिळतात. म्हणून त्याचा निसर्गाशी अत्यंत जवळचा संबंध आहे, जन्मजन्मीचा संबंध आहे. म्हणून माणूस निसर्गापासून दूर जाऊ शकत नाही, निसर्गापासून संबंध तोडू शकत नाही. म्हणून निसर्ग हा त्याचा मायबापच आहे. कारण निसर्ग माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करतो, सर्व अपेक्षा पूर्ण करतो. माणसाला जे पाहिजे, जे हवे आहे, तो निसर्ग त्याला आवर्जून देतो, आवर्जून देतो. तसेच निसर्गातून त्याला भरपूर वस्तू मिळतात, ज्याला हवे ते मिळतं. आणि निसर्ग नाही तर माणूस नाही, निसर्ग आहे तरच माणूस आहे. कारण निसर्गाशिवाय माणूस एक मिनिटसुद्धा राहू शकत नाही. आणि म्हणूनच निसर्ग हा त्याचा मायबाप आहे. आणि म्हणून अशा निसर्गाला माणूस विसरला आहे आणि माणसाने निसर्गासोबत वैरी केलेली आहे, शत्रुता केलेली आहे आणि निसर्गाचा संबंध तोडून टाकला आहे. आपल्या स्वार्थासाठी, आपल्या फायद्यासाठी त्याने निसर्गाची राखरांगोळी केलेली आहे. तो दिवसेंदिवस जंगलतोड करत आहे, झाडं तोडत आहे, मोठमोठ्या इमारती बांधत आहे आणि मोठमोठ्या इमारती बांधण्यासाठी त्याला जागा लागते आणि जागेसाठी तो जंगलतोड, झाडाची तोड करत आहे. त्यामुळे त्याचंच जीवन संकटात येत आहे, त्याला खूप अडचणी येत आहे आणि त्याच्यासमोर अनेक संकटाचा भारा उभा राहत आहे. माणसाच्या अशा वागण्यामुळे निसर्गसुद्धा बदलला आहे, निसर्गसुद्धा बदलला आहे. कारण आता सध्या किंवा केव्हाही कोणत्याही ऋतूत पाऊस पडतो. पावसाची वेळ, पाऊस पावसाळ्यातच पडत असतो, परंतु माणूस बदलल्यामुळे निसर्गसुद्धा बदलला आणि कोण्याही ऋतूमध्ये पाऊस पडत आहे. हिवाळा असो, उन्हाळा असो या पावसाळा असो, कोण्याही ऋतूत पाऊस पडत आहे. तसेच कोण्याही ऋतूत काही घडत आहे, कोण्या ऋतूत काही घडत आहे. म्हणून माणसाचं जीवन भयावह, भयानक झालेलं आहे. हे माणसाच्या कर्मामुळेच, माणसाच्या चुकीमुळेच, माणसाच्या मूर्खपणामुळेच, माणसाच्या अहंकारामुळेच, स्वार्थामुळेच हे सर्व घडलेलं आहे.
आज माणसाची परिस्थिती, माणसाची स्थिती एवढी भयावह झालेली आहे, एवढी भयानक झालेली आहे की कधी काही होईल, कधी काही होईल आणि हे पूर्ण जग नष्ट होईल अशी भीती वाटत आहे. हे सर्व घडलेलं आहे केवळ माणसाच्या चुकीमुळे. माणसाने निसर्गाचा समतोल ठेवला नाही, निसर्गाचे संतुलन ठेवलं नाही. तो सर्रास झाडाची तोड करत आहे, जंगल तोड करत आहे. त्याने निसर्गाचं वाळवंटच बनवलेलं आहे, निसर्गाचं वाळवंटच बनवलेलं आहे. निसर्गाचं सौंदर्य नष्ट केलेलं आहे. निसर्गातून त्याला भरपूर वस्तूच नव्हे तर जीवन जगण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात त्यासुद्धा मिळते. माणूस पाण्याशिवाय राहू शकत नाही. पाणी नाही तर माणूस नाही. पाण्याचा एक थेंबसुद्धा माणसाचं जीवन वाचू शकतो आणि पाणी नसेल तर माणूस एक मिनिटही राहू शकत नाही. कारण पाण्यावर त्याचं जीवन आहे, पाणी त्याची शान आहे, पाणी त्याचं धन संपत्ती सर्व काही आहे. पाणी नाही तर माणूस नाही. पाणीच त्याचा आत्मा आहे, पाणी त्याचा जीव आहे. पाण्याशिवाय तो एक मिनिटही राहू शकत नाही. आणि असे पाणी माणसाला निसर्गातूनच मिळते. पाणी काय माणूस तयार करीत नसतो, म्हणून पाणी हे माणसाला निसर्गातूनच मिळते. म्हणून माणूस हा पाण्याशिवाय राहू शकत नाही, म्हणजेच माणूस हा निसर्गाशिवाय राहू शकत नाही. दुसरं म्हणजे हवा. आता माणसाला जीवन जगण्यासाठी जशी पाण्याची गरज आहे तशी शुद्ध हवेची सुद्धा गरज लागते, ऑक्सिजनची गरज लागते. आणि शुद्ध ऑक्सिजन नाही भेटला, हवा नाही भेटली तर तो एक मिनिटही जीवन राहू शकत नाही. म्हणून माणसाला पाण्याबरोबरच ऑक्सिजनची गरज असते, शुद्ध हवेची गरज असते आणि हवा माणसाला निसर्गातूनच भेटते, निसर्गातूनच मिळते. मग किती संबंध आहे निसर्गाचा माणसाशी? म्हणून म्हणून माणूस, निसर्गच हा माणसाचा काय आहे? मायबाप आहे. पाणी अथवा हवा एवढंच नाही तर माणसाला ज्या गरजेच्या वस्तू लागतात, ज्या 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 वस्तू लागतात त्या सर्व वस्तू निसर्गातून मिळतात. खाण्यापिण्याच्या वस्तू असो, व्यवहाराच्या वस्तू असो, या अन्न वस्त्र निवारा या सर्वच बाबीच्या वस्तू असो, काही असो, माणसाला ते निसर्गातूनच मिळतात. आणि म्हणून माणसाचा निसर्गाशी घनिष्ठ संबंध आहे, सर्वात चांगला संबंध आहे. परंतु माणूस क्रूर बनलेला आहे, स्वार्थी बनलेला आहे, कपटी बनलेला आहे. त्याने आपल्या स्वार्थासाठी, आपल्या फायद्यासाठी, मोठमोठ्या इमारती बांधण्यासाठी, उद्योगधंदे कारखाने बांधण्यासाठी सर्रास त्याने तो जंगलतोड करत आहे आणि निसर्गाला ओसाड ओजाड बनवत आहे. ही माणसाची गंभीर चूक आहे आणि यामुळेच पाऊस पाऊस कुठं पडतो तर कुठं पडत नाही. कुठं इतका इतका पाऊस पडतो की पूर्ण शहराच्या शहर वाहून जातात, घरं वाहून जातात आणि पूर्ण सत्यानाश होतो आणि कितीतरी कितीतरी माणसं मृत्युमुखी पडतात. अशा प्रकारे कितीतरी नुकसान होते. परंतु काय काय ठिकाणी पाऊसच पडत नाही, काय काय ठिकाणी पाऊसच पडत नाही आणि पिण्यास पाण्याचा एक थेंबसुद्धा नसतो. पिण्यास एक थेंबसुद्धा, पाण्याचा एक थेंबसुद्धा नसतो. त्यामुळे तिथल्या माणसाचे जीवन नरक बनते. आणि हे कोणामुळे झालं? केवळ माणसाच्या स्वार्थीपणामुळं, अहंकारापणामुळं. म्हणून माणसाने आपला दृष्टिकोन बदलायला हवा आणि माणसाने आपली नियत बदलायला हवी आणि माणसाने म्हणून निसर्गाचा समतोल राखायला पाहिजे, निसर्गाचं संतुलन राखायला पाहिजे आणि निसर्गाशी मैत्री करायला पाहिजे. वैरी नाही तर निसर्गाशी मैत्री करायला पाहिजे. कारण त्याला हे कळायला पाहिजे की आपण निसर्गाशिवाय राहू शकत नाही आणि निसर्गाशिवाय जीवन जगू शकत नाही. निसर्गच आपला मित्र आहे, कारण आपल्या सर्व गरजा, सर्व इच्छा आपल्या निसर्गातूनच पूर्ण होतात. निसर्ग नाही तर आपण नाही, निसर्गच नाही तर आपण कसं जीवन जगू? कारण त्याला हवा असो, पाणी असो, खाण्यापिण्याची वस्तू असो, सर्व वस्तू त्याला निसर्गातूनच मिळतात. केवळ आता घर बांधण्यासाठी सुद्धा जे मटेरियल लागतं ते सुद्धा निसर्गातूनच भेटते. म्हणून निसर्गाशिवाय त्याला पर्याय नाही. काही जाऊ, प्रत्येक वस्तू असो, त्याला निसर्गातून मिळते. निसर्गाशिवाय त्यांचं जीवन जगणं शक्यच नाही. म्हणून मनुष्य हे का विसरून गेला की निसर्गाशिवाय आपल्याला पर्याय नाही. निसर्गातून सर्व वस्तू आपल्याला मिळतात आणि म्हणून निसर्गच हा आपला मित्र आहे. आणि अशा निसर्गाला वैरी करणे किंवा अशा निसर्गाला शत्रू मानणे हे चुकीचं आहे, मूर्खपणाचं आहे. मग जंगल तोड का करावी? झाडे का तोडावे? झाडे का तोडावे? निसर्गाचे सौंदर्य का नष्ट करावे? हे त्याला का समजत नाही? हे त्याला का समजत नाही? तो सर्रास आज जंगल तोड करत आहे. एक एक झाड लावतो, त्या बदल्यात तो 100 झाडं तोडतो. फक्त एक झाड देखावासाठी लावतो, पण त्या बदल्यात तो 100 झाडं तोडत आहे आणि स्वतःच्याच हाताने स्वतःचं नुकसान तो करत आहे. कारण माणसाच्या अशा वागण्यामुळे निसर्गाने भयंकर रूप घेतलेलं आहे. कारण कोण्या मोसमामध्ये वादळ वारं भयानक सुटत आहे आणि अफाट प्रमाणात नुकसान होत आहे. याची भरपाई माणसालाच करावी लागणार आहे, कोणी करणार नाही. आणि या माणसाच्या वागण्यामुळे कितीतरी माणसे आपला जीव गमावत आहेत आणि कितीतरी माणसे सुखी, एवढा पैसा कमवूनसुद्धा, एवढं सगळं इमारती बांधूनसुद्धा माणूस सुखी नाही. कारण त्याला भीती असते, कधी काय होईल, निसर्गाचा कधी घात होईल आपल्यावर, निसर्गाचं संकट कधी येईल, ही त्याला भीती असते. म्हणून ही भीती त्याची नष्ट व्हावी, हे संकट त्याचं नष्ट व्हावे, यासाठी त्याने निसर्गाशी समतोल राखला पाहिजे, निसर्गाचा संतुलन राखलं पाहिजे, निसर्गाची काळजी घेतली पाहिजे, निसर्गाची निगा राखली पाहिजे, जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजे, त्या झाडाचं त्यानं संगोपन केलं पाहिजे, निसर्गाला आपल्या स्वतःच्या लेकराप्रमाणे जपलं पाहिजे. तरच त्याला निसर्ग साथ देईल, त्याची मदत करील आणि त्या हव्या त्या इच्छा पूर्ण करील आणि त्याला संकटापासून त्याला दूर करील आणि त्याचं त्याचं संरक्षण निसर्गच करेल. परंतु माणसाला हे केव्हा कळल देव जाणे. म्हणून झाडे लावा, जास्तीत जास्त झाडे लावा, झाडे लावा, झाडे जगवा आणि तुमचं अमूल्य जीवन वाचवा. कारण ईश्वराने दिलेले हे जीवन तुमचं अमूल्य आहे, अनमोल आहे, अनमोल आहे. म्हणून या अनमोल दिलेल्या जीवनाचा तुम्ही आस्वाद घ्या, आनंद घ्या, आनंद घ्या. कारण इतर प्राण्यापेक्षा तुम्हाला माणसाला दिलेले जीवन हे एक सुंदर, रंगमय, आनंदमय आणि सुखकारक आहे. आता प्राण्यांना तरी बोलता येत नाही, प्राण्यांना तरी बोलता येत नाही, परंतु माणसाला बोलता येतं, हवं ते करता येतं, त्याला बुद्धी आहे. म्हणून माणसाने ईश्वराने दिलेले जीवन हे चांगले जगावे, त्यांचा आस्वाद घ्यावा. आणि परंतु हे जीवन जगताना आपल्या हातून कोणाला त्रास होऊ नये, आपल्या हातून कोणाला त्रास होऊ नये, कोणाचं नुकसान होऊ नये, कोणाचं नुकसान होऊ नये, आपल्याबरोबर दुसरेही आनंदी राहावे याचाही विचार करावा. आणि हा जीवन जगताना त्यांनी निसर्गाची काळजी घेणे आवश्यक आहे आणि निसर्गाची निगा राखणे आवश्यक आहे, निसर्गाचा समतोल राखणे आवश्यक आहे. अशा प्रकारे त्याने जर निसर्गाची काळजी घेतली, निसर्गाची निगा राखली, निसर्गाचा समतोल राखला आणि सर्व बाबीची त्यानं काटकसरीने, सर्व बाबीची त्यानं लक्षपूर्वक देऊन किंवा काळजी घेतली तर त्याचं जीवन सुंदर होईल. तसंच माणसाच्या वागण्यामुळेच प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि या प्रदूषणामुळे नद्याचं पाणी दूषित होत आहे, तसेच जमिनीची भुसभुशीतपणा कमी होत आहे. आता हे प्रदूषण कशामुळे होते? मोठमोठे कारखाने, उद्योगधंदे किंवा या उद्योगधंद्यातून येणारा जे जे घातक पदार्थ असतात, ते पदार्थ नदीत मिसळतात. तसेच माणसाने आता जे सांडपाणी नाल्या असतात त्याचं पाणीसुद्धा नदीला जाऊन मिळते. म्हणून या सर्व सांडपाण्यामुळे किंवा घाण पदार्थामुळे नदीचं पाणी दूषित होते. आणि तसेच नदीचं पाणी दूषित होत नाही तर जमिनीचा कस, भुसभुशीतपणासुद्धा कमी होतो आणि त्यामुळे पिकावर परिणाम होतो आणि म्हणून चांगली पिकं येत नाहीत. तर मग चांगली पिकं येत नाहीत आणि चांगली पिकं येत नसल्यामुळं याचा सर्व परिणाम माणसाच्या आरोग्यावर होतो, माणसाचं आरोग्य बिघडून जातं. म्हणून हे सर्व वाचवण्यासाठी, चांगलं जीवन जगण्यासाठी आणि सर्व रंगमय सुंदरमय होण्यासाठी, निसर्ग असो, सर्व असो, सर्व रंगमय सुंदरमय होण्यासाठी माणसाने सावधान राहिले पाहिजे, तत्पर राहिले पाहिजे, कटाक्षाने त्याची काळजी घेतली पाहिजे. प्रदूषण होऊ नये, प्रदूषण होऊ नये आणि पिण्याचं पाणी दूषित होऊ नये यासाठी त्याने काळजी घेतली पाहिजे. निसर्गाची सुद्धा काळजी घेतली पाहिजे, निसर्गाची सुद्धा निगा राखली पाहिजे. कारण निसर्गाशिवाय आपल्याला पर्याय नाही. निसर्गच आपला सर्व काही देव आहे, निसर्गच आपला मायबाप आहे. हे ध्यानात धरून त्याने निसर्गाची निगा राखली पाहिजे आणि सर्व गोष्टी ध्यानात घेऊन ठेवूनच त्यानं वागलं पाहिजे आणि आपला अहंकार, आपला मोठेपणा, आपला स्वार्थ बाजूला ठेवून त्याने आनंदाने जीवन जगलं पाहिजे आणि समाधानी समाधानी राहिलं पाहिजे. जे आहे त्यात त्याने समाधान मानलं पाहिजे. जे आहे त्यातच समाधान पाहिजे. अति हाव किंवा अति हव्यास, अति हावरटपणा काही कामाचा नसतो. आपली गरज भागते बस एवढंच. म्हणून त्यात समाधान पाहिजे. अति हाव जर ठेवली, अति हव्यास जर ठेवला तर मातीत जावं लागतं. म्हणून माणसाने या काही गोष्टी लक्षात घेऊन, इतर गोष्टीचं भान ठेवून व्यवस्थितपणे वागायला पाहिजे आणि निसर्गाची योग्य ती काळजी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण निसर्ग आणि माणूस याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली. आणि म्हणून मित्रांनो, झाडे लावा, झाडे जगवा आणि तुमचं जीवन वाचवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.